वर्षी तुम्ही आशा सोडून दिली होती साईज.
हा, साईज होणार नाही मला गॅरंटी.
फुल गॅरंटी म्हणजे तुम्हाला गॅरंटीच होती का साईज होणार नाही?
साईजच होऊ शकत नाही म्हणलं, कारण मग फळ इतकं कडक होतं ना, त्याचं कातडं लांबलं असं मला गॅरंटीच नव्हती.
पण मग ते शक्य झालं आज.
शक्य झालं. आणि त्याच्यात काय झालं, माझ्याकडून चुकी झाली तर मी मल्चिंग केलं होतं त्याला उन्हाळ्यामध्ये.
ऑर्गॅनिक कार्बन वापरलं. बरोबर.
मग मल्चिंग पाऊस पडल्यावर मल्चिंग काढून टाकायला पाहिजे, ते काढलं नाही गेलं.
हा हा.
त्याच्यामुळे मुळी बंद पडून गेली.
बरोबर.
मग ते तुमच्या कंपनीचं ते कार्बन सोडल्यामुळे मुळी चालू होऊन गेली परत.
कसं आहे कार्बनचं, म्हणजे लिक्विड तुम्ही आजपर्यंत भरपूर लिक्विड सोडले असेल, काय फरक आहे कार्बन मध्ये आणि बाकी?
नाही नाही, हे एकदमच भारी आहे.
एकदमच भारी आहे.
एकदमच भारी. याचा रिझल्ट म्हणजे रिझल्टच.
आता तुम्ही साईज तयार होण्यासाठी भरपूर वेगवेगळे तंत्रज्ञान आणि भरपूर प्रयोग केले, बरोबर ना?
हो.
म्हणजे खूप प्रयोग केले आणि तुम्हीच बोलले होते का थकलो मी सर्व करून.
हा, थकलो म्हणजे तुम्हाला मी शेवट सांगितलं होतं ना, आता साईज नाही होणार म्हणलं याची.
होणारच नाही.
कारण मला अनुभव होता ना त्याचा.
हा.
साईज होऊन होऊन किती होईल असं.
पण मग ते साईज मास्टर वगैरे वापरल्यानंतर तो समस्या सॉल्व्ह झाली आपली.
एकदम भारी झालं.
आता इथं जर बघितलं तर प्रति झाड किती फळ?
फळ आहे ना 200, 150, 200च्या आसपास.
म्हणजे नमस्कार.
नमस्कार.
आपला परिचय द्या.
मी शिवाजी दत्तात्रय मोकळ, राहणार नांदगाव, क्रांतीनगर, नाशिक.
अच्छा. नाशिक जिल्हा आहे.
हम्म.
आता ही डाळिंबाचे क्षेत्र किती सर हे?
हे 1 एकर क्षेत्र आहे.
1 एकर क्षेत्र आहे का? अच्छा. किती झाड आहे टोटल?
टोटल ते 300 झाड होते, पण ट्रॅक्टर वळायसाठी मी काही झाडं कमी केलेली आहे.
300 झाड. कमी केली.
हां, 280 झाडं आहे.
आता किती झाडे? 280 झाडे का?
हो.
किती वर्षाची बाग आहे?
ही आता चौथा बार आहे याचा.
चौथा बार आहे हा. अच्छा. आता आपण जर बघितलं तर आज प्रमुख समस्या खूप आहे डाळिंबामध्ये, बरोबर ना?
हो.
आता तुम्ही डाळिंबाची शेती किती वर्षापासून करता?
मी जर 2011 पासून डाळिंबाची शेती करतो.
म्हणजे खूप दांडगा अनुभव आहे.
हो.
अच्छा. यावर्षी काय म्हणजे बदल काय आहे? खूप प्लॉट चमकू राहिला.
प्लॉट बदल चमकू राहिला तर म्हणजे आता हे विषय असा साईजच होत नव्हती याची. उन्हाळ्यात एकदम कडक झाला होता माल, मला वाटत नव्हतं साईज होईल अशी.
बर.
पण मग असं एक प्रोडक्ट वापरलं, साईज मास्टर का काय होतं ते, त्याच्या 2 कॅन वापरल्या, एकदम साईजच बनवून गेली एकदम.
अच्छा. बर. अरे बापरे, म्हणजे 5 लिटरच्या 2 कॅन वापरल्या.
2 कॅन वापरल्या.
आणि तुम्ही बेसल डोस मध्ये कोणती बॅग टाकली होती?
Green life.
किती घेतली होती ती?
ती 20 किलो घेतली होती.
20 किलोची किती एकच बॅग घेतली होती का?
एकच बॅग घेतली होती.
आणि 2 टप्प्यात दिली ती.
2 टप्प्यात दिली तिला.
आणि ऑर्गेनिक कार्बन पण घेतलं होतं ना?
हो, त्या 2 कॅन घेतल्या त्या ऑर्गॅनिकच्या बी.
ते आपण 2 कॅन घेतल्या त्या.
बस एवढ्याच एवढ्या याच्यात मला एवढा रिझल्ट मिळाला.
मी सुरुवातीपासून जर वापरलं ना तर पुन्हा पाहायचंच काम नाही राहत झाडाला.
आता मला सांगा, तुम्ही खूप वर्षापासून डाळिंबाची शेती करताय, म्हणजे खूप तंत्रज्ञान वापरलं असेल तुम्ही.
नाही, ज्यावेळेस मी 2011 लागवड केली आणि पहिला बार जेव्हा धरला ना, तेव्हा माझी जमीन नवीन असल्यामुळं त्याला अशा रोगराईच्या समस्या आल्याच नव्हत्या.
हा हा हा. बर.
त्यावेळेस सुद्धा इतका माल काढला होता ना मी, तर आता मला अनुभव नसल्यामुळं डॉक्टर डायरेक्ट तोडणार आहे आणि कांद्यावानी पोळी लावून टाकले ते, इतका माल काढला तुम्ही 2 वर्षच लागार.
हम्म हम्म. अच्छा.
पण त्याच्यानंतर जेव्हा जमिनीचा जेव्हा पोच बिघडून गेला ना तर मालच तयार नाही होऊ राहिला.
हो ना.
आता नंतर हाच माल तयार झाला फक्त.
बरोबर. आज जर बघितले तर बहुतेक शेतकऱ्यांची डाळिंब बाग खराब झाली, बरोबर ना?
एकदम डाग डूग प्लेन बॉईल होऊन गेले का.
बॉईल होऊन गेले, डाग पडून गेले.
काल मी मार्केटला जाऊन आलो ना, तिकडे एकही प्लेन माल नव्हता, माझ्या मालासारखा मालच नाही तिथे.
अरे बापरे, काय म्हणताय?
हो
आता इकडे जर बघितलं तर एकाच झाडाला नाही, प्रत्येक झाडाला माल लागलेला आहे, बरोबर ना?
हो हो.
आता हा कलर दिलाय का काय तुम्ही वरतून?
नाही नाही, कलर द्यायचा काही संबंध नाही आला, ऑटोमॅटिक कलर आलेला आहे.
ऑटोमॅटिक कलर आलेला आहे. काय सांगाल इतर डाळिंब शेतकऱ्यांना?
डाळिंब शेतकऱ्याला काय सांगायचं, प्रोडक्ट फक्त वापरताना चांगले वापरायचे.
बरोबर.
आणि जे आता ते मी जे सोडलं होतं ना ते कार्बन आणि ते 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 एकदम या मास्टर साईज आणि ते एकदम रिझल्ट म्हणजे रिझल्टच त्याचा.
कार्बन आणि ते मास्टर. आता इथं जर बघितलं आपण तर आतमध्ये रंग जर बघितला आपण दाण्यांचा, एकदम
एकदम एकदम भारी काचेवानी चमकायला लागले.
काचेवानी चमकायला लागले. म्हणजे जुन्या पूर्वी जसे डाळिंब बघायला भेटायचे, भगवा गणेश, बरोबर ना?
गणेश होता तो. हो,
तसे एकदम दाणे तयार झालेले.
एकदम आणि काचेवानी चमकायला लागले.
तुम्हाला अनुभव पण खूप आहे आणि तुम्ही भरपूर तंत्रज्ञान वापरलं असेल. ह्या तंत्रज्ञानामध्ये आणि इतर तंत्रज्ञानामध्ये फरक वाटला का आपल्याला?
हा, फरक वाटला ना.
आता शेतकरी असे म्हणता का रासायनिक शिवाय डाळिंब शेती होत नाही. रासायनिक खूप,
नाही नाही, रासायनिक मी एक दाणी सुद्धा दिली नाही याला.
एक दाणा रासायनिकचं दिलेलं नाहीये, सर्व carbon, size master, ग्रीन लाईफ वगैरे.
नाही नाही दिलं. सर्व master दिले. हो,
आता जी ग्रीन लाईफची बॅग आहे ही फक्त एकरी 20 किलो आहे, बरोबर ना? कसे रिझल्ट आहे हिचे?
एकदम भारी रिझल्ट तिचे.
हो ना.
हो,
आता जे डाळिंब शेतकरी आहे त्यांना काय सांगाल तुम्ही या तंत्रज्ञानाबद्दल?
त्यांनी वापरायलाच पाहिजे ना, एक वेळेस तरी ट्राय करून वापरायलाच पाहिजे ना. तसे मला तर काल 2 शेतकऱ्याचे फोन आले होते, मी नाशिकला होतो.
हो ना.
हा, मोवाडीचे आणि ते म्हणलं वापरा, काही अडचण नाही म्हणलं तुम्हाला.
बर बर.
मला जे रिझल्ट मिळाला तर मी तुम्हाला काय फसवत बसू म्हणलं, आणि ते तुम्हाला फसवून मला काय फायदा मिळणार म्हणलं त्याचा. हां, एकदम एकदम रिझल्ट म्हणजे रिझल्टच मिळाला.
म्हणजे आज तुम्ही आनंदी आहे एकदम. घरच्यांचं काय प्रतिक्रिया आहे?
घरच्यांची काय प्रतिक्रिया आहे, मी 1 बाय 1 शो आहे, घरी घरचे काहीच मानते नाही.
घरचे पण आनंदी आहे एकदम.
हा, <laughs>
अच्छा, बरोबर. आता टोटल शेती किती आहे आपल्याकडे?
माझ्याकडे 6 एकर आहे.
6 एकर आहे. त्याच्यात ही डाळिंब
आता परत लागवड करायची मला परत फेब्रुवारीत.
परत करणार लागवड.
म्हणजे कॉन्फिडन्स आलाय तुम्हाला.
हो, नाही नाही, बागाशिवाय पर्यायच नाही हो.
हा ना.
हे का ते मेथीत पण नाही परवडत मजुरी, एक तर मजुरी मिळत नाही.
बरोबर आहे. आणि आता तुम्ही घटना सांगितली ती का हा माल असा तयार झालाय का इकडे शिरणारे खूप आले, म्हणजे माल चोरण्यासाठी.
बागाशिवाय पर्याय नाही. हा, मी राखण आहे ना मग आता इथं.
डायरेक्ट राखण आहे म्हणजे चोरी जाऊ नये म्हणून तुम्ही डायरेक्ट इथं तुमची सोय केलेली आहे, राहायची खायची सर्व, बरोबर ना?
रात्रंदिवस. हा हा, सगळी सोय.
डब्बा इथंच येतो का डायरेक्ट?
डब्बा डायरेक्ट इथं.
डायरेक्ट इथं म्हणजे
मी जातच नाही घरी, फक्त आंघोळ करायपुरतं जातो.
<laughs> चालेल, खूप छान.
त्याशिवाय पर्यायच नाही ना मग आता.
पर्यायच नाही त्याच्याशिवाय, बरोबर आहे. आता असा जर माल पिकवला तर प्रत्येकाची नजर पडणारच आहे ना त्या मालावर, बरोबर का नाही? आणि आतापर्यंत मला हे सांगा, आता केमिकल पण भरपूर वापरलं असेल तुम्ही, बरोबर ना? केमिकल आणि ह्या तंत्रज्ञानामध्ये फरक आहे का ऑर्गॅनिक कार्बन मध्ये?
हा, मग फरक आहे ना.
का आम्ही म्हणतोय म्हणून?
केमिकलनी होती साईज, आपण नाही म्हणते नाही, पण केमिकलनी रोग बी तेवढेच अटॅक होते.
हा.
अशा वातावरणात केमिकल दम नाही धरत.
बरोबर. बरोबर.
हे सारखं महिन्यापासून आबरट चालू आहे, अशा या वातावरणात केमिकल तेव्हाच अटॅक होतो रोगाचा.
बरोबर. आता एवढं खराब वातावरण आहे, हा रोगट पाऊस आहे, बरोबर ना?
हो, तरी आपल्या झाडावर काही नाही अजून.
तर काहीच नाही, एकदम निवांत आहे एकदम.
त्यामुळे माल बी तयार झाला आता, त्याच्यामुळे काय अडचण नाही आता.
माल पण तयार झालाय. अच्छा, म्हणजे तुम्हाला एकंदरीत खूप छान अनुभव म्हणजे रिझल्ट जो आहे तो मिळाला आहे, बरोबर ना?
हो, मिळाला, एकदम रिझल्ट मिळाला. आता मी रेस्टमध्ये वापरणार आहे.
रेस्टमध्ये वापरणार 100%. आता हो ना.
झाडाला ताकद दिली तरच होईल झाड.
किती मार्केटमध्ये काय रेट चालू आहे?
आज चालू आहे 300, 350, 250, 250च्या पुढे आहे चांगल्या मालाला.
अच्छा, आणि इतर शेतकऱ्यांच्या आणि आपल्या मालामध्ये काय फरक आहे?
नाही, माझ्या मालासारखा माल मला नाशिक मार्केटमध्ये दिसलाच नाही.
दिसलाच नाही.
नाही दिसला. मग मी सांगतो काय तुम्हाला, मार्केटला मी केडी चौधरीचं मार्केट पाहिलं ना, तिथं माझ्या मालासारखा मालच नाही दिसला.
हा, मालच नाहीये. अरे बापरे. आतापर्यंत तुम्ही जी माहिती सांगितली ती एकदम खरं आहे का?
मग खरं तर म्हणजे त्याच्यात खोटं करायचं काय काय?
नाही तर आम्ही आलो म्हणून बोल राहिले, तसं नाही ना काही?
नाही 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 नाही, त्याच्यात काय जे आहे ते सांगितलं.
जे आहे ते सांगितलंय. सगळे झाडं जर आपण मागं जरी बघितलं तर बघा कसे चमकताय एकदम. आता माल पूर्वी म्हणजे आम्ही काही दिवस अगोदर आलो होतो, तुम्ही पण थोडेसे नाराज होईल होते, बरोबर ना? आता कलर सोबत तुमची पण चमक वाढेल दिसते.
हा, मग चमक वाढणारच आहे ना.
<laughs> म्हणजे यावर्षी रोगराई पण कमी आली.
<laughs> हा, रोगराई कमीच आहे आपल्याला.
हो ना,
आपल्याला तरी कमी आहे. लोक तेलानी गरचटले, प्लेगनी गरचटले, पाकळी करपेनी गेले.
बरोबर आहे.
आपल्याला नाही तेल्या बिल्या काहीच नाही.
काहीच नाही. आपल्या पाठीमागे जरी बघितलं, इकडे बघू शकता आपण साईज वगैरे कशी झालेली आहे हे बघा. आपल्या मागच म्हणजे सर्वीकडे बघितलं तर साईज वगैरे एक सारखी, आणि असं नाही का वरतीच माल लागलाय, पोटामध्ये सुद्धा माल आहे,
हा, मग मधी मधी जाड काडीला माल आहे,
झाड काडीला पण माल लागलेला आहे, बरोबर ना?
जाड काडीला माल आहे.
अच्छा, चालेल सर, खूप छान माहिती दिली. पुन्हा एकदा आपलं नाव सांगा.
शिवाजी दत्तात्रय मोकळ, राहणार नांदगाव, क्रांतीनगर, नाशिक जिल्हा.
नाशिक जिल्हा.
हम्म.
चालेल, धन्यवाद.